नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 14 मार्च दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण 14 मार्च ते 18 मार्चच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, विदर्भात कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे, हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर एक WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या भागात सध्या सक्रिय आहे आणि हा पूर्णपणे कमजोर आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागातच कुठेतरी हिमवृष्टी होऊ शकते. आज उद्यापासून या भागातली हिमवृष्टी पूर्णपणे थांबणार आहे. तसेच सध्या विदर्भापासून कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. आता याच्यामुळेच होणार काय आहे तर बंगालच्या उपसागरावरून, अरबी समुद्रावरून तसेच उत्तर भारतातून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो या भागात होणार आहे. त्याच्यामुळे अजून 2 दिवसानंतर विदर्भ, छत्तीसगड, उडीसा या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सविस्तरमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात थोडंफार गडचिरोलीच्या दक्षिण भागातच अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत या सर्व भागातून कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज पाहूया, 14 आणि 15 मार्चचा. तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. मात्र उद्या थोडंफार गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर 16, 17 आणि 18 मार्च या 3 दिवसात गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा तसेच यवतमाळ आणि अमरावतीचे पूर्व भाग या भागात मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस होऊ शकतो. असं काय नाही आहे की सर्व जिल्ह्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होणार आहे असं नाही आहे. ज्या भागात ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होईल त्या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसणार आहे. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, परभणी, हिंगोली, वाशिम या पट्ट्यातून 16, 17 आणि 18 मार्च रोजी अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून काय सध्या तरी दिसत नाही आहे. थोडाफार बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगू. तर 16, 17 आणि 18 मार्च या 3 दिवसात विदर्भातील हे सर्व जिल्हे मागाशी सांगितल्याप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे.
तर बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.